जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane, जूचंद्र. आज आपण आलो आहे जूचंद्र येथे. पाहू शकता, एरिया पाहून घ्या. इथे आपण आलो आहे. इथे या चेंबरची अवस्था बघा, पाहू शकता. चेंबरची अवस्था बघा काय आहे ती. इथे मोठा अपघात होऊ शकतो. याकडे तर महानगरपालिका जूचंद्र यांनी लक्ष पुरवावे, मी विनंती करतो. पाहू शकता, पहा, एरिया पाहून घ्या पुन्हा एकदा. पहा, तर ताबडतोब इथे लक्ष पुरवावे, महानगरपालिका जूचंद्र विनंती करतो. आणि गटाराचं काम काय, चेंबरचं काम करून घ्या, कारण मोठा अपघात होऊ शकतो. इथे बघा, ही लादी पूर्ण निघायला आली आहे बघा. लादीला सिमेंटचा भाग आहे तो, सिमेंटचा भाग निघायला आला आहे बघा पूर्ण. तर मोठा अपघात होऊ शकतो इकडे. याकडे जरा लक्ष पूर्ण हवे. एरिया पाहून घ्या. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष Rane, जूचंद्र. जय महाराष्ट्र.